हे guys, Jai Maharashtra public and welcome to my new vlog. तर तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरून समजलं असेल आम्ही कुठे चाललो आहे. तर आता सगळे पोरं रेडी झालेली आहे आणि दोन तीन गाड्या सगळे रेडी झाले आणि आता आपण डायरेक्ट टर्फवर जाऊन भेटू.
अरे हा रे, यश पण आहे ना. येऊ नको.
पडद्याच्या मागे काय आहे? हा बघा, असला भारी ना. होईल ना, होईल ना, सगळं होणार. इकडे आपली गेम स्टार्ट होणार आता थोड्या वेळात. तर सध्या आमची प्रॅक्टिस सुरू आहे. सध्या गेम अजून स्टार्ट नाही झालं आहे, कारण की आता सध्या प्रॅक्टिस चालू आहे, वॉर्मअप चालू आहे. काय म्हणणं आहे तुझं?
काय नाही म्हणलं, मी आज 6 बॉल 6 विकेट गेले.
काय असं काय होणार नाही असं वाटतंय मला. भाऊ, आज काय रेकॉर्ड बनतोय आणि काय रेकॉर्ड तुटणार आहे. हा बघा काय बोलतोय बघा, मला घेतलं नाही आणि सारखा लाजतो. अरे बोल, लाजू नको, चल.
काय नाही बा, आज मंदिरात जाऊन आले, मॅच जिंकणार आहे मी.
काय नाही मॅच जिंकणार काय नाही हो, कारण की याची CSKची टीम आहे आणि रोहित शर्माची जर्सी घातली आहे. प्रॅक्टिस संपली की मॅच स्टार्ट झाली की दाखवतो. काय वाटतंय तुला?
गावात तू कुठं बघितलं?
<laughs> तुझ्या इकडे बघितलं. अशीच फुल कॉमेडी, अशी फुल कॉमेडी पूर्ण चालणार आहे आज गेममध्ये. फुल मजा येणार आहे. आणि अशी बॅटिंग बघू काय होते. मी थोडं लांबच थांबतो. कॅट बॉल वाचला. आता बॉल मी टाकणार आहे, आता बॉलिंग मी टाकणार आहे. का
असंच पकडून टाकलं.
प्रॅक्टिस चालूच असणार दिवसभर. आणि आता टॉस पाडायची. हे थांब, हे थांब. टर्फ मधली टुर्नामेंटची पहिली मॅच, ससा वर्से मासा, ससा वर्से मासा, ससा वर्से मासा.
ससा वर्सेस यश. ए मासा वर्सेस मासा. यश यश माझा सनीचा असिस्टंट आणि भेटणार जो जिंकेल त्याला 20 रुपयाची छापा छापा.
यस. आणि फालतूगिरी चालणार नाहीये. यशला मी कमीच घेणार. छापा बोललाय,
टाटा आला, चल टाटा.
काटा आलेला आहे, काटा पाहिजे.
सॉरी, आपलं बोल. होते.
होदळे चल, ओमकार घेतलाय सेकंड.
ए नाही. ओमकार ओमकार.
मोठ्या
संस्कार घे, संस्कार.
संस्कार म्हणजे कुठे आहे संस्कार?
बघ आता संस्कार.
येणार. सोनी. सो गाईस, मला यांनी सेकंड घेतलेला आहे आणि आपण सस्या मधून फुल जोर लावणार आहे आणि त्याला सस्याच्या टीमला मी थांबण्याला ठेवणार आहे, टेन्शन घेऊ नका.
पकडे पकडे. अरे
अजून बाळू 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 पण बाकी आहे, बाळू बाकी आहे रे.
आतिश आतिश.
आतिश बाकी आहे, बाळू बाकी आहे. अरे तू आ हे याला घे.
विशाल.
विशाल घे. याला लास्टला ठेवा. श्री गणेश मित्र मंडळ यांचे उपाध्यक्ष, खजिनदार, मग सदस्य, सदस्य, अध्यक्ष कुठे?
खजिनदार नाही रे बाबा. आम्ही सदस्य. अध्यक्ष मधला अध्यक्ष.
तो बघा अध्यक्ष, अध्यक्ष धावतोय रे. सर्व अध्यक्ष आहे. अशा प्रकारे आता आम्ही टॉस विनिंग कॅप्टनला देतोय. Winning captain Yash Mohite, मॅच रेफरी इस समय ओंकार होदळे.
winning captain नाही, match रेफरीला दे. मॅच रेफरी.
आणि हा मागणार आहे, काय मागतोय?
काटा.
काटा मागितलाय, काटा मागितला आणि काटा आलेला आहे, काटा आलेला आहे.
काटा
अशा प्रकारे आम्ही जिंकलेलो आहे. पहिली मॅच आम्ही जिंकलोय. कसं वाटतं ओंकार तुला?
जिंकलो नाही अजून. आताशी बॅटिंग आली.
काय नाही तिथं.
बॉलिंग, आमची Bowling bowling बॉलिंग.
ए बॉलिंग, ए बॉलिंग घ्यायची. captain काय बॉलिंग घ्यायची.
5 वर्ष.
आता आमच्या टीमची पहिले बॉलिंग आहे, तर आम्ही तिथं बघू कशी फिल्डिंग बिल्डिंग चालू आहे. पहिल्या इनिंगला किती टार्गेट भेटतो हा बघू आता, कारण की आता एवढा मोठा टर्फ आहे आणि आता कसं इकडे रन चेस आहे काय आपल्याला आयडिया नाही. फर्स्ट टाइम आलोय. आता आम्ही बघू पहिल्या मॅचचा आता थोडा अनुभव घेऊ, मग तसं आम्ही सेकंड मॅचला नक्की जोर देऊ आपण. आणि आता बघू मॅचचं कसं काय चालू आहे, कंडिशन कशी आहे ती बघू आणि मॅचला सुरुवात करू.
मग बसून घ्या रे, बॅटिंग नाही.
ओंकारने ही टीम पाडली होती, ही टीम ओंकारने पाडली होती. ओंकारच्या अख्ख्या टीमला आम्ही खाली पाडलेला आहे. फुल मजा आहे. टर्म मधला 6 वर 6 मारणारा प्लेअर आज पहिल्या बॉलला आउट झालाय.
मारणार, सिक्स मारणार आता मला.
काय नाही गाईस, एक पहिला सिक्स मारलेला आहे. 7 विकेट नंतर पहिला सिक्स मारला यांनी. काय घाबरू नका, जाऊ दे रे. आपल्याला माहिती आहे ना किती आपण आउट केलेलं आहे ते आज तुम्हाला दिसतंय व्हिडिओमध्ये, तर तुम्ही व्हिडिओ बघा कंटिन्यू.
तिथे सुमित चिडतो हा.
आता मी कॅमेरा स्वतः घेतला हातात. गाईस, दुसरा सिक्स मारला, दुसरा 8 विकेट नंतर. अशा प्रकारे आम्ही यांना 32 रनावर पूर्णपणे ऑल आउट केलेला आहे, एकदम ऑल आउट केला आहे. आणि ओमकार खूप भडकलाय. ओमकार काय बोलतोय?
20 वर ऑल आउट करतो तुम्हाला, 20 वर बघ तू.
हे
हॅट्रिक बघितली का? हॅट्रिक, हॅट्रिक बघितली का नाही?
अरे हॅट्रिक हॅट्रिक आमच्या टीमचे ओनर बघता फक्त ससा इलेव्हन.
हॅट्रिक कॅप्टनचा कमबॅक बघितलं का? हॅट्रिक.
काय वाटतं तुला, कशी वाटली मॅच?
घबराट झाली.
पहिली इनिंग बघून तुला कसं वाटतंय? हा तर काय टेन्शन नाही, याचं माहिती आहे, एकदम उत्साह उदास झालाय, कारण की 2 वर्षानंतर आज खेळायला आलाय ना, म्हणून बॅट लागत नाही. कुठे मी उतरू? हा चल. हा ए कॅमेरामॅन.
मित्रा तू पुढे आलेला आणि तू वाकलेला म्हणून तुला नोंद दिलंय.
26.
दाढी नाही तुला का हात लावते?
ए ससा,
पहिले मित्र पेमेंट होणार, आपण मॅच जिंकलो आहे.
पेमेंट होणार, मॅच जिंकणार होणार. मी पहिलेच बोललो होतो, ओमकारची टीम हारणार आहे, कारण की पहिली टीम आम्ही जिंकलेलो आहोत. काय झाली तुझी फिलिंग ढगात?
पहिली मॅच देवाला,
हे सगळे देवालाच बोलतात, पण आम्ही अरे देव आम्हीच आहे रे, टेन्शन घेऊ नका, देव आम्हीच आहे.
दुसरी मॅच आमची.
आता आम्ही सेकंड मॅचसाठी स्टार्ट करणार आहोत, तर बघू यांची मॅच परत जिंकतात का नाही.
सेकंड मॅच आता चालू होणार आहे, आता ही लोक हारणार आहे.
विकेट किपर नाही आता
आता अशा प्रकारे सेकंड इनिंग चालू झाली आहे. आता समोरची चिटकी टीम आहे ती. चिटकी टीमचा हा एक प्लेअर आहे. आता बघूया कशा प्रकारे चिडता येईल लोक. आउट झाला पृथ्वी. पण मी फोर आहे, फोर आहे, फोर आहे. माझ्या गाडीचा आहे.
चालू बाहेर थोडं म्हणून अजून वरती मार ना त्यासारखं सध्यासारखा.
प्रकारे आतिशला नाकावरती बॉल लागलेला आहे.
क्लोज मार, क्लोज मार, क्लोज मार.
कशा प्रकारे आम्ही यांना दुसऱ्या बॉलला आउट केलाय. असं समजा की ही पण मॅच आमच्या देवालाच आहे, म्हणजे आमच्या देवाला. जो जो व्हिडिओ काढतो त्याला पण एकदा समजू द्या एकदा.
ही मॅच आमचीच आहे, काय पण झाली तरी.
झूम कर, झूम कर. येत आहेत.
अरे तिला ऐकली का लायकी?
लायकी आहे का लायकी?
अशा प्रकारे सनीची लायकी काढत आहे.
इकडे इकडे. ए जे आयला टर्फला घ्यायला जातात.
अरे तिला ऐकली का बोलून टाकायची? आलाय वाटता शाणा
यावेळी ए नव्हते. क्या बात है, क्या बात है.
तर्फे त्याचा चेहरा दाखवू झाटाचा.
काय काय बोलू?
लाल झाली, लाल झाली, लाल झाली, ब्लॉगरची लाल झाली.
ए क्या बात है, क्या बात है. ए नाही नाही, आमची चुकी नाही आहे, आमची चुकी नाही.
ए सनी रडला, सनी रडला, अशा प्रकारे रडला तो.
इथे फिरो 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 ना फिरो.
नो.
हाय, बॅट पकडली. ए, बॅट पकडली.
अशा प्रकारे आमची 80 रनचा टार्गेट दिलेला आहे. बोललेलो तसंच करणार भाई. दुसरी मॅच आमचीच आहे.
80. हा, किती किती मारला?
80, 80, 80.
अशा प्रकारे 80 रनचा टार्गेट आहे.
आता सनी ब्लॉग त्याची गाडी.
जरा आराम करतोय कारण की थकलोय खूप. आता बघू आता यांची मॅच काय करतात ते. पहिल्यांदा आपण बॅटिंग करून जिंकलोय. आता बघू यांची मॅच कशी काय रंगते. ए, काय सिद्ध्या करतोय रे? सिद्ध्या दुसऱ्या बॉल आउट झालाय. आपण आता कॅप्टनशी संवाद साधू. कॅप्टन, काय म्हणणं?
एवढं नाही रडायचं. काय म्हणणं, पोरांनी मला टेन्शन मध्ये आणलंय सध्या 80 रनचा टार्गेट देऊन. आता बघू कसं होतं.
जोपर्यंत आपण आहे तोपर्यंत काही टेन्शन नाही घ्यायचं.
ए, दोन घेतले.
आउट झालेला आहे. न्यू बॅट्समॅन आतिश खापरे उतरलेला आहे स्ट्राईकला. आता बघू CSK versus CSK. पहिलाच बॉल हुकलेला आहे. ए बाळू, CSK वाला आहे, जरा सपोर्ट आहे.
नो बॉल, नो बॉल. पकडले.
गाईस, अशा प्रकारे आज मी बोललो दुसरी मॅच जिंकणार आहे. जिंकला हो ना मेरा भाई. काय नाही गाईस, ती देवाला ते देवाला देवाला न देते त्यांनी ती रावणला मॅच दिलेली आहे.
ए, मॅच हारले, जिंकलो आम्ही, कमबॅक केला. काय कुठे गेला तुमचा?
दुसरी मॅच आम्ही हरलोय आणि आणि यांना भेटतोच गाईस, भेटतोच झाले पैसे, काय त्याचं टेन्शन नाही.
आणि आम्ही जिंकलो. 20 रुपये पाठवा, 20 रुपये पाठवा, 20 रुपये.
कारण की तिसरी मॅचसाठी पण आता आम्ही बघू, थोडा प्रयत्न करू, केवढा प्रयत्न होता ते बघू.
मला कॅप्टन चेंज करायचं आहे.
काय काय बोलतोय?
कॅप्टन चेंज करायचं आहे, ससा नको आम्हाला त्याच्यामुळे.
आपण मॅच कुठे हरतोय? कॅप्टन यार.
काटा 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 काटा
पाय लागला, पाय लागला, पाय लागला, पाय लागला.
पाहायला लागलाय.
बोल ना. शाबा.
छापा.
चलो गाईस, अशा प्रकारे आता आमची बॉलिंग आहे. घे ब्लॉक, घे ब्लॉक, घे. तिसरी मॅच आम्ही जिंकलो बॉल. आता
गेल्या मॅचचा काय
दुसरी मॅच आम्ही हरलो, दुसरी मॅच हरलो आम्ही.
काढलं? सॉरी सॉरी, बीप दे बीप.
आम्ही हरलो.
आला ब्लॉकला काढला आणि जिंकला काढतो, साला चक्का झाला.
दुसरी मॅच आम्ही हरलो आणि तिसरी मॅच जिंकलोय आणि तिसरी जिंकलो.
हारल्यानंतर हारलं कोणा काढत, जिंकलं सगळे करतात काढतात. लास्ट आहे, लास्ट आहे, चार.
काटा यश टॉस जिंकलं.
आता बॉलिंग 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 आहे.
बॉलिंग रे. चौथ्या मॅचमध्ये आता आमची बॅटिंग आली आहे. बघू आता काम चुकलं. पहिली मॅच आम्ही जिंकलो, दुसरी मॅच ते जिंकले, परत तिसरी मॅच आम्ही जिंकलो आणि आता ही चौथी मॅच चालू आहे. कुठल्या म्हणजे हिट मारतात ना, 6 म्हणजे 4. न्यू बॅट्समॅन डॅडी हा बघा. जाऊ दे बाळू, काय वाटतं तुला?
काय नाही, आम्हीच जिंकणार.
पण तुम्ही दुसरी मॅच जिंकले आणि परत हारले, परत जिंकले, असं काय नसतं.
काय नाही रे, होत असतं रे, हार जीत होत असते. आता भावा कमबॅक करून
काय नाही भाव्याचा कमबॅक. चौथ्या मॅचमध्ये लवकर आऊट झालो कारण की जाम थकलो होतो, कारण की बाल्याच्या बॉलच्या स्पीडवरच आम्ही सिक्स मारायला गेलो आणि आऊट झालो. त्याचं काय टेन्शन नाही.
ओम का नाही आला रे तुझा जिगरी मित्र? ओम का नाही आला?
काय बोलतो ओम, तू का नाही आला?
ओम तुझा जिगरी मित्र का नाही आला?
याचं उत्तर तू कमेंटमध्ये दे बाळूला खास करून.
तो vlogच नाही बघणार मी आहे तर.
काय बोलतो
तो vlogच नाही बघणार मी आहे तर.
बाळू? ओम ओम काय?
ए ब्लॉग चॅनल
लक्ष नाही, 2 सेकंदासाठी फक्त बॉलाला बॉल दिला तिथे आपला चांगला.
नाहीतर हा 4 होता. पहिल्या इनिंगमध्ये 55चा टार्गेट आहे आम्हाला, नाही त्यांना. आता बघू, आता तो आम्हाला डिफेन्स करायचा आहे, तर तो कसा डिफेन्स होता आता बघू. आम्ही मॅच जिंकतो का नाही बघू. आणि लास्ट मॅच असं वाटतंय आम्हाला. काय वाटतं तुला?
वाटतं नाही, लास्टच मॅच आहे मित्रा.
<laughs> काय एक्स्ट्रा जिंकायचे बस, जिंकून घरी जायचं आहे.
जिंकायची आपल्याला ती मॅच पण. 2-1 जिंकलो, अजून एक जिंकायची तरच आपलं.
अरे काय तू थकला का? एवढं थकला त्याला कसा होशील यायला?
हवायला जागा नाही इकडं, हवायला जागा नाही, ऑक्सिजन भेटत नाही इथं.
काय हवा यायला जागा नाही. ओमकारने फालतू टब बुक केलाय. वाचला आतिश, बच काय. आयुष कसं वाटतं तुला?
आता आपण जिंकणार आहे, टेन्शन नाही.
हो. रनिंग ठेव, रनिंग ठेव बाळू. मस्त मस्त रनिंग ठेव बाळू, लक्ष द्या तुमच्या बॉलवर, लक्ष द्या. गेली की ए टाक. तीन काढले, तीन काढले, तीन शॉट रे. दोन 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 आले पाहिजे. अशा प्रकारे आम्ही जिंकणार आहो, आम्ही जिंकणार आहो, आम्ही जिंकणार हो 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 हो. भाव्याच्या टीमला बसवलं आम्ही. एक इंजर्ड गेला. जिंकलो, हारलो रे हारले, जिंकलो जिंकलो. काय गम नाही असं रे, तुम्ही एक मॅच जिंकून काय मोठा तीर मारलाय का? काय जय जय काय बोलत होता तू? काय बोलत होता रे? काहीतरी अटकला का? जीभ अटक कसं अटकलं का?
ते सोड, तू हरलेलं तुझं नाही व्हिडिओ बनवले तू.
मी व्हिडिओ बनवली ती तुम्ही बघणार आहे आणि ती बघत राहा कंटिन्यू. खास आहे हरणाऱ्या टीमसाठी मी ती व्हिडिओ स्पेशल टाकणार आहे. समजलं का बाळू? समजलं समजलं? ठीक आहे सर. तर हरले ना, हरले म्हणून यांना दाखवते सर्कल. इधर के बाप तो हम ही है, हम समझे गया. इधर के हम हम है हम समझे. अशा प्रकारे आमच्या इकडे पूर्णपणे खेळून झालेला आहे आणि लाईट ऑफ झाली म्हणजे तुम्ही समजून जावा. आता एक मिनिट थांबा फक्त, कारण की आम्ही यांना पूर्णपणे हरवलेला आहे. आणि आता ते काय बोलणार माहिती आहे का? दुसरी मॅच तुम्ही दाखवली नाही व्हिडिओ, पण मी दुसऱ्या मॅचची पण व्हिडिओ दाखवणार आहे तुम्हाला. ही व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, हरलेली मॅच ती बघा, खास करून या टीमची. हे हरलेली टीम चाललेली आहे.
रडू नका रे, रडू नको बाळा. ससा काय बोलतो?
विनिंग कॅप्टन आहे आपण.
विनिंग कॅप्टन भाई, मॅच जिंकली नाही का?
हा मग भाई, जाम भारी काम.
विनिंग विनिंग बॅट्समन बोल.
हा, विनिंग.
विनिंग बॅट्समॅन काय मग आपल्याला ए काहीतरी प्यायला बिला आहे ना? आता जिंकलाय तू.
आता बोललो असतो, ब्लॉग चालू आहे, नाही तर सॉरी.
Vlog vlog.
Vlog चालू आहे, ब्लॉग.
हां ठीक आहे. मग सगळी पोरं आता जरा पाण्याच्या ब्रेकसाठी थांबले, कारण की टर्फमधून आम्ही लवकर बाहेर आलो, कारण की एकचा टाईम होता, आम्ही लवकर तिथून बाहेर निघालो आणि जरा इकडे तिकडे पाण्याची सोय नव्हती म्हणून आम्ही इकडे थांबलो. काय बाळू, बाळू तुला काय बोलणे?
काय नाही, मला घरी जायचं, मला घरी शिव्या घालतात.
काय यार, काय भाऊ, ओम ओम असताना असं काय नसतं, समजलं का?
अरे पहिले त्याचे, अरे जाऊ दे, मी काय बोललो.
काय ओम यार, शिट डॅमेज. आता घरी जाऊन भेटू जरा. काही दिवसापूर्वी गणपती बाप्पा यायचे आणि आज नवरात्रीचे दिवस पण आले. कसं वाटलं आज?
कसं वाटलं, खूप भारी वाटलं. गेलो आता काय, घरातून जाम फोन येतात, ते 5 मिनिटाचे बोललेलो.
आता परत फोन आला.
घरच्यांचा फोन आला असेल.
चाल जाय. सगळी पोरं आलेली आहे. आता नेक्स्ट टर्फला कधी जायचं त्याचा प्लॅनिंग चालू आहे. आणि कसा वाटला असेल आजचा ब्लॉग तर नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि आपला टाइमपास ब्लॉग बघायला विसरू नका. Thank you for watching. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.